आमचं पक्षप्रमुख उद्धव साहेब सावंतवाडी शहरात, सावंतवाडी मालवण त्यांचा दौरा आहे, तर दौरा त्यांचा एक नंबर होणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दीपक केसरकर 15 वर्ष मंत्री होता. 15 वर्षात दीपक केसरकर 15 माणसाला त्यांनी नोकरी लावू शकला नाही. सावंतवाडी तालुका, दोडामार्ग तालुका, वेंगुर्ला तालुकाचे लोक आमच्या गोव्याला नोकरीला जातात, सकाळी जातात, संध्याकाळी येतात. त्यांना 50 माणसाला तो नोकरी लावू शकत नाही. आता परत दीपक केसरकर सांगता की आम्हाला एकदा संधी द्या. 15 वर्ष तुला लोकांनी संधी दिले, 15 वर्षात तू 15 माणसं नोकरी लावू शकत नाही. आता इकडच्या लोकांना म्हणतात जर्मनीला पाठवणार, जर्मनीला जाऊन बिचारे ते काय करणार? इथून ते गोव्याला तू पाठवू शकत नाही आणि जर्मनीला पाठवणार. लोकांना मूर्ख बनवता, मूर्ख. आता लोक मूर्ख होणार नाही, आता दीपक केसरकरला मूर्ख बनवणार लोक.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.